नमस्कार मंडळी, नुकतंच पावसाळा सुरू झालेला आहे, तर पावसाळ्यामध्ये गरमागरम वड्यांची रेसिपी तर झालीच पाहिजे. ही रेसिपी अगदी पौष्टिक अशी आहे, तर एकदा नक्की बनवून पहा. पावसाळ्यामध्ये गरमागरम वडे खाण्याची मजाच वेगळी असते. तर पाहूयात पौष्टिक वडे कसे बनवायचे ते. तर मी इथे सर्व प्रकारच्या मिक्स डाळी घेतलेल्या आहेत. साधारण दोन ते तीन तास या डाळी भिजवून घेतल्या, स्वच्छ धुवून मिक्सरच्या जारमधून वाटून घेतलेल्या आहेत. आणि हो, मिक्सरमधून या डाळी काढून घेण्याआधी आपल्याला अर्धा तास तरी सुकवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून जास्त पातळ असा पेस्ट तयार होणार नाही. आता यामध्ये घालूयात दोन चमचे बेसन पीठ, म्हणजेच अर्धी वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पीठ घालणं अगदी ऑप्शनल आहे. आता यामध्ये काही साहित्य घालून घेऊयात. इथे मी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली मिरची, सोबतच थोडासा कढीपत्ता, एक चमचा जिरं, अर्धा चमचा ओवाही घालू शकता, चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊयात. हाताने मिक्स केलं की व्यवस्थित मिक्स होतं. आता या मिश्रणाचे आपण वडे बनवून घेऊयात. वडा बनवणं अगदी सोपं आहे. मिश्रणाचा एक गोल गोळा तयार करून घेतला आणि थोडा चपटा करून त्याला एक होल केलेला आहे आणि तेलामध्ये सोडलेला आहे. तर अशा सोप्या पद्धतीने वडे बनवून तळू शकता. पावसाळ्यामध्ये मिक्स डाळीचे वडे नक्की बनवा आणि या गरमागरम वड्यांचा आनंद घ्या. आता या मिक्स डाळीच्या वड्यामध्ये कोणकोणती डाळ वापरली हे मी सांगते. इथे मी वापरलेली आहे मटकीची डाळ, मूग डाळ, उडद डाळ, तुरीची डाळ, चण्याची डाळ, अशा चार ते पाच पद्धतीच्या डाळी मी वापरलेल्या आहे. हवं तर या व्यतिरिक्त आणखी कुठली डाळ तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तेही घालू शकता. अगदी लाईट ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. बेसन पिठाऐवजी मिक्स डाळीचे वडे अतिशय पौष्टिक असे असतात, तर नक्की बनवा. तर तुम्हाला मिक्स डाळीचे असे कुरकुरीत वडे कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि हो, या वड्यांसोबत मिरच्या पण तळा बरं का. हे मिक्स डाळीचे वडे घरातील लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडेल. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा. चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.